12वी परीक्षेच्या केंद्राबाहेर 100 रुपयात उत्तराची विक्री, उत्तर प्रश्नपत्रिकेची विक्री सुरू असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. कंधार तालुक्यातील पानभोसीमधील नेताजी सुभाषचंद्र बोस कनिष्ठ महाविद्यालयात पानभोसी इथल्या परीक्षा केंद्रावरील हा प्रकार आहे. 100 रुपयांना एका उत्तराची विक्री सुरू होती, तर परीक्षार्थींपर्यंत उत्तर पोहोचवण्यासाठी 1000 रुपये जे आहे ते आकारले जात होते. आणि महत्त्वाचं म्हणजे पोलिसांसमोर परीक्षा केंद्रावर हा प्रकार सुरू होता. नांदेड जिल्ह्यात 81 केंद्रांवर 12वीची परीक्षा सुरू आहे. 261 कनिष्ठ महाविद्यालयातील 37,782 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. मोबाईलवर निर्बंध असतानाही काही जण सर्रास वापर करत होते. परीक्षा केंद्राबाहेर कॉपी पुरवणाऱ्यांसाठी तरुण होते. काही जण केंद्राच्या खिडकीत जाऊन आत उत्तराच्या चिठ्ठ्या टाकत होते. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी राजू गिरी यांच्यासह. राजू, काय सांगाल, काय धक्कादायक हा प्रकार आहे?
वृषाली, नांदेड जिल्ह्यातील पानभोसी कंधार तालुक्यातील या परीक्षा केंद्राबाहेरचा हा सगळा प्रकार आहे. पानभोसी हे एकमेव गाव असं नाहीये. नांदेड जिल्ह्यातील लोहा, कंधार, मुखेड आणि काही देगलूर तालुक्याच्या भागात बारावीच्या सगळ्या परीक्षा केंद्रावर कॉप्यांचा सुळसुळाट झाला आपल्याला पाहायला दिसतंय. अगदी प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या हातात पडल्यानंतर काही मिनिटात ती प्रश्नपत्रिका बाहेर येते आणि त्याची तयार उत्तरं जे परीक्षार्थी विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत देण्यासाठी तिथे तरुणांच्या रांगा लागलेल्या आहेत. अगदी हजार हजार दोन दोन हजार रुपये घेऊन पूर्ण उत्तरपत्रिका अक्षरशः तयार स्वरूपात विद्यार्थ्यांना दिल्या जात आहेत. हा सगळा प्रकार नांदेड जिल्ह्यातील अनेक परीक्षा केंद्रावर पाहायला मिळतोय आणि शिक्षण विभाग याकडे डोळेझाक करतोय. पोलीस देखील यात काहीही कारवाई करताना दिसून येत नाहीयेत. नांदेड जिल्ह्यातील ही सगळी जी तालुके आहेत, 3-4 तालुके, हे याआधीही अशाच प्रकारे कॉप्यांच्या सुळसुळासाठी बदनाम झालेले आहेत. मध्यंतरी जिल्हाधिकारी श्रीकर प्रदेश यांनी कॉपीमुक्त अभियान राबवल्यानंतर काही वर्ष कॉप्यांचा हा सगळा प्रकार थांबला होता. मात्र गत वर्षीपासून पुन्हा नव्याने या सगळ्या तालुक्यांमध्ये कॉप्यांचा सुळसुळाट झाल्याचं आपल्याला पाहायला दिसतंय. वृषाली.
धन्यवाद राजू, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. अक्षरशः धक्कादायक अशीच ही बाब आहे, कारण 100 रुपयात उत्तराची विक्री होत असल्याचा प्रकार पोलिसांसमोर घडत आहे.